नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन प्रकार पाहणार आहोत उपवासाचा. नवरात्री जवळ येत आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे उपवास कोणी कोणी पकडतं तेव्हा काहीतरी चटपटीत तिखट खावंसं वाटतं, पण उपवास असल्यामुळे काही जमत नाही. पण आता मन मारायची गरज नाही. उपवासासाठी उपवासाचा चिवडा आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कोणताही घ्या, बारीक जाड कोणताही चालेल. आणि इथे भगर घेतलेला आहे अर्धी वाटी. आपल्याला दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे, भगर आणि शाबू. तर पहिल्यांदा मी अगोदर भगर वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. तुम्ही भगरचं पीठ बाजारात मिळतं ते घेतलं तरी चालेल, किंवा भगर बाजार गिरणीमधून दळून आणलं तरीही चालेल. काही पण तुम्ही केलं किंवा मिक्सरमधून काढलं तरीही चालेल. तर इथे मी काही गिरणीमधून आणलं नाही किंवा पीठ आणलं नाही बाजारातून, तर मिक्सरमधून काढून घेतलेलं. अगोदर भगर काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते साईडला ठेवायचं आहे. आणि नंतर शाबू काढायचा आहे आणि तो पण साईडला ठेवायचा आहे. मिक्स अजिबात करायचं नाही आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला जो भगर आहे तो चाळून घ्यायचा आहे. पूर्ण मिक्सरमध्ये बारीक होत नाही, काही ना काही राहतं त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर जे जाड जाड राहतं ते वर राहतं. त्याच्यानंतर आपल्याला आता शाबू जे आहे चाळून घ्यायचा आहे, तो पण त्याच्यात खूपच जाड जाड असतात, म्हणून शाबू तर घ्याच तुम्ही चाळून. तर अशा प्रकारे मी चाळून घेतलेला आहे दोन्ही, आणि आपल्याला दोन्ही बाजूबाजूला ठेवायचं, एकत्र करायचं नाही पीठ. त्याच्यानंतर एक गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला आपले अर्धी अर्धी म्हणजे एक वाटी साबुदाणा आणि भगर मिळून एक वाटी होतं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे इथे 1.5 वाटी पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी एक्स्ट्रा लागू शकतं म्हणून बाजूला थोडंसं गरम करून ठेवा. त्याच्यामध्ये आपल्याला आता पीठ टाकून द्यायचं आहे. भगरचं पीठ टाकायचं आहे, शाबूचं पीठ टाकायचं नाही. याच्यामध्ये आपल्याला शाबूचं पीठ आपल्याला साईडला ठेवायचं आहे, फक्त भगरचं पीठ टाकायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका, त्याच्यानंतर भगरचं पीठ टाकून अशा प्रकारे मिक्स करून घ्या. जास्त घट्ट वाटत असेल ना थोडंसं पाणी टाकू शकता, जे साईडला गरम करून ठेवलेलं, म्हणजे थोडंसं आपल्याला नंतर शाबूचं पीठ मिक्स करायचं म्हणजे जास्तच घट्ट होऊन जातं, म्हणून आपल्याला सैलसर असं मळून घ्यायचं आहे. म्हणून आपल्याला अजून थोडंसं मी 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. मीठ ना तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही उपवासाचं जे मीठ असतं ना ते टाकू शकता. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्या केल्याच आपण आता ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे मी एका ताटामध्ये हे भगरचं जे आहे पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शाबूचं पीठ आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. कच्चं शाबूचं पीठ टाकायचं आहे आणि भगर आणि शाबू हे कच्चेच आहेत, काही मला तुला गरम वगैरे काहीच केलेलं नाही आहे, कच्चे आपल्याला इथे वापरायचे आहेत.
आता आपल्याला पूर्ण जे शाबूचं पीठ आहे मिक्स अशा प्रकारे करायचं आहे. गरम गरम आहे म्हणून आपण एकदम हात नाही घालू शकत, थोडा वेळ आपण मिक्स करत राहूयात. थोड्या वेळाने थंड होईल, मग आपल्याला अशा प्रकारे हाताने मळून घ्यायचं आहे. तर पूर्ण पीठ जे आहे भगरच्या पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे शाबूचं पीठ, म्हणून आपल्याला चोळून चोळून त्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे घट्ट करून घ्यायचं आहे. ते गोळा बनवून घेतलेला आहे, मी पाहू शकता असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक सोऱ्या घ्यायचा आहे आणि बारीक जे साईजची चाळणी आहे ती बारीक साईजची चाळणी घ्यायची आपल्याला, जास्त जाड जाड घेऊ नका, नाहीतर शेव जाड जाड होतील. अशा प्रकारे मी बारीक साईजची चाळणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ आता टाकायचं आहे. जेवढं पीठ बसेल आपलं तेवढं टाकायचं आहे. माझं तर सगळं पीठ त्याच्यामध्ये बसलेलं आहे, तर म्हणून मी सगळं त्याच्यात टाकणार आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणातही बनवू शकता. तर अशा प्रकारे मी सगळं पीठ त्याच्यामध्ये आता दाबून भरलेलं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर झाकण लावून घेऊयात. अशा प्रकारचे सोऱ्याने थोडंसं सोपं जातं. ते दाबायचे सोरे असतात तेव्हा हातही खूप लाल होतात आणि दबतच नाही खाली, म्हणून कधी अशा प्रकारचेच करा. त्याच्यानंतर तेल गरम केलेलं होतं मी अगोदरच. त्याच्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे फिरवत छान याचं गाळून घ्यायचं आहे शेव अशा प्रकारे. लगेच आपल्याला तेलामध्येच गाळायचे आहेत, साईडला वगैरे नाही गाळायचं. त्याच्यानंतर खालून छान आपल्याला तळलं असं वाटत असेल की पलटवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे दोन्ही साईडने अलटून पलटून आपल्याला छान याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय मस्त तळल्या गेलेला आहे, पांढरे शुभ्र असे शेव झालेले आहेत आपले. आता याला बाहेर काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळे जे शेव आहेत ते करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी आता शेंगदाणे आपल्याला लागणार आहे चिवड्यामध्ये टाकायला, तर इथेच आपण लगेच तेल गरम आहे तर शेंगदाणे पण तळून घेऊयात. तर आता शेंगदाणे आपल्याला हलवून छान खरपूस भाजून घेऊयात. कलर छान त्याचा चेंज होईपर्यंत, जास्तही काळे करू नका नाहीतर कडू लागतात, म्हणून आपल्याला थोडंच असे परतवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पाहू शकताय छान शेंगदाणे आपल्या परतल्या गेलेले आहेत, तळल्या गेलेले आहेत. तर मी शेंगदाणे पण बाहेर काढून घेते. त्याच्यानंतर मी ते अजून तेल घेतलेलं आहे. जेवढं जास्त तेल होतं त्याच्यामध्ये मिरची टाकली असली तर सगळं तेल तिखट झालं असतं, म्हणून मी थोडंसं तेल काढून घेतलं, 1-2 चमचे तडका पॅनमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरून मिरची घालायची आहे. तुम्ही मिरचीऐवजी किंवा लाल तिखट काही वापरलं तरी चालेल. तर मिरची आपल्याला फक्त कडवून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. मिरचीचा फक्त कलर चेंज होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर कलर पाहू शकताय मिरचीचे छान डाग पडले आहेत आपल्याला, काढून घ्यायचे आता. तर मिरची आता मी इथे काढून घेतलेली आहे आणि आपले सगळंच रेडी झालेलं आहे. शेंगदाणे पण तळले तर मिरची तुम्ही याच्यात काजू बदाम काय आवडेल ते घालू शकता. हे जे आहे थोडंसं पीठ उरलं होतं सोऱ्यामध्ये, लास्टपर्यंत पीठ पडत नाही, थोडं तर सोड्यामध्ये राहतच, ते मी लाटून अशा प्रकारे कापून तळून घेतले होते. त्याच्यानंतर आता शेंगदाणे आपल्याला अशा प्रकारे टाकून द्यायचं आहे आतमध्ये.
आणि हे पण छान टाकून द्यायचे आहेत मिरच्या वगैरे. आणि पाहू शकताय पूर्ण आपला चिवडा जो आहे रेडी झालेला आहे. बाजारात पण अशा प्रकारचा चिवडा आपल्याला शोधून मिळणार नाही, इतका चविष्ट आणि खूप असा छान लागतो, तोंडाला चव सुटते आणि कुरकुरीत झालेला आहे. पाहू शकताय किती कुरकुरीतपणा आलेला आहे या चिवड्याला. नक्की ट्राय करा, खूप मस्त झालेला आहे. तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये कोणाला तरी तर कधी कधी काय होतं, उपवास जर नाही पकडला त्या दिवशी आपल्याला दिवसभर आपण उपवाशी राहू शकतो, पण ज्या दिवशी उपवास पकडला ना त्या दिवशी खूप भूक लागते, तेव्हा तुम्ही हे चालत चालत कधी फिरत फिरत हा चिवडा तुम्ही खाऊ शकता. नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब खूप खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. नक्की एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.